अमेरिका प्रगत राष्ट्र आहे म्हणून अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत असे नव्हे, तर अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका प्रगत राष्ट्र आहे. महाराष्ट्राचे उदाहरण घ्यायचे झाले तर आज पुण्याची भरभराट ही फक्त मुंबई पुणे एक्सप्रेस वेमुळे झाली आहे. समृद्धी महामार्गामुळे नागपूर, नाशिक, औरंगाबाद येथे हजारोच्या कोटीचे उद्योग आहेत. मग कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्याचं कारण काय? समृद्धी महामार्ग ऐकून 10 जिल्ह्यातून गेला, परंतु त्याला कोणीही विरोध केला नाही. शक्तीपीठ महामार्ग सुद्धा 10-12 जिल्ह्यातून जात आहे, परंतु कोल्हापूरमधूनच जास्त प्रखर विरोध आहे, ह्याचं कारण काय? देशात आणि महाराष्ट्रात सगळीकडे एक्सप्रेस हायवेचे काम सुरू आहेत, तिथे कुठेही विरोध होताना दिसत नाही, परंतु कोल्हापूर जिल्ह्याचे विरोध कशासाठी? काही नेते विचारताच ही शक्तीपीठ महामार्गाचं मागणी कोणीच केली नव्हती. मुंबई पुणे एक्सप्रेसच्या मागणी कोणीही केली नव्हती. वाजपेयींच्या काळात भारतातील 4 महानगरे 4 पदरी रस्त्याने जोडण्यात आले, त्याचीही मागणी जनतेने केलेली नव्हती. परंतु आज आपण ह्या रस्त्याशिवाय मुंबईला जाण्याचा विचार तरी करू शकतो का? सध्याचा सांगली कोल्हापूर रस्त्यावरील वाहतूक किती प्रचंड आहे. भविष्यात अशी वाहतूक कितीतरी प्रमाणात वाढणार आहे. शक्तीपीठ महामार्गामुळे ह्यावरील ताणसुद्धा कमी होणार आहे. राहिला प्रश्न शेतकऱ्यांचा, त्यांना ह्यासाठी मोबदला देत येऊ शकतो, परंतु शक्तीपीठ महामार्गाचं नको ह्यासाठी प्रखर आंदोलन करण्यात काय अर्थ आहे? मुंबई पुणे बँगलोर हा 14 पदरी ग्रीनफील्ड एक्सप्रेस व कोल्हापूर जिल्हा वगळून जात आहे कशामुळे? मागील महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो कोटींची गुंतवणूक झालेली यादी जाहीर झाली, त्यामध्ये एकही गुंतवणूक कोल्हापूर जिल्ह्यात झाली नाही. जिल्ह्यातील आंदोलन करणाऱ्या नेत्यांच्यामुळेच उद्योगपतींनी कोल्हापूर जिल्ह्याचे नाव ब्लॅकलिस्टमध्ये तर टाकले नाही ना? जिथे चांगले रस्ते असतात तिथेच उद्योगधंदा वाढतो, हे काय वेगळं सांगायला पाहिजे काय? अजून वेळ गेलेली नाही. जिल्ह्यातील जनतेने ह्याचा विचार केला पाहिजे. भविष्यात उद्योग व्यवसायामध्ये कोल्हापूर जिल्हा मागे पडल्यास आश्चर्य वाटायला नको. जिल्ह्यातील उद्योजकांनी ह्यासाठी काहीतरी मार्ग काढायला हवा, नाहीतर पुढील पिढी आम्हाला माफ करणार नाही. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.